नमस्कार मंडळी, sixth sense power या चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपलं सर्वांचं स्वागत आहे. आणि मंडळी, आजसुद्धा अतिशय इंटरेस्टिंग आणि महत्त्वाचा विषय आहे आणि तो म्हणजे वाढदिवस कसा साजरा करावा. तर मंडळी, प्रत्येकाच्या घरामध्ये कधी ना कधी कोणाचा तरी वाढदिवस असतो. कधी लहान मुलांचा असतो, कधी आईवडिलांचा असतो, कधी आजी आजोबांचा सुद्धा वाढदिवस साजरा करतात किंवा सर्व फॅमिली एकत्र येऊन वाढदिवस साजरा करतात. वाढदिवस कसा साजरा करावा याबद्दल अनेकांनी प्रश्न विचारला आणि म्हणूनच आज आपण हा विषय घेतलेला आहे. तर मंडळी, वाढदिवस साजरा करण्याच्या अनेक पद्धती आहे. आजकाल तुम्ही बघितलं असेल तर मोठमोठ्या हॉटेलमध्ये वाढदिवस साजरे केले जातात, घरगुती पद्धतीने सुद्धा वाढदिवस साजरे केले जातात, वेगवेगळ्या प्रकारची सजावट केली जाते. लहान मुलांचे असेल तर ते मोठ्या प्रमाणावर सुद्धा वाढदिवस साजरे केले जातात. आता वाढदिवस साजरा कसा केला पाहिजे, आपल्या भारतीय संस्कृतीमध्ये वाढदिवस कसा साजरा केला पाहिजे, त्याच्या कोणत्या पद्धती आहे, कशा पद्धतीने करावा याबद्दलचीच महत्त्वाची माहिती ती खरं म्हणजे सगळ्यांनी लक्षात घेतली पाहिजे. वाढदिवस आला म्हणजे आपल्याला एक आनंद होतो, नाही बाबा आपला वाढदिवस साजरा आज होणार आहे, किंवा घरातल्या आपल्या मुलाचा वाढदिवस आहे किंवा मुलीचा वाढदिवस आहे, ते घरामध्ये एक वातावरण तयार होतं आणि त्या दिवशी वातावरण चांगलं राहावं, सकारात्मक राहावं, सगळी मंडळी एकमेकाला भेटावे. जनरली वाढदिवस कसे साजरे केले जातात का संध्याकाळच्या वेळेला वाढदिवस केले जातात, काही सकाळी वाढदिवस साजरे करतात, काही वेळा औक्षण केलं जातं. तर मंडळी, आज मी तुम्हाला सांगणार आहे की वाढदिवस हा कशा पद्धतीने साजरा केला पाहिजे. ज्या दिवशी तुमचा वाढदिवस असेल, कोणाचा असू दे किंवा मुलांचा जरी असेल वाढदिवस, घरातील कुठल्याही फॅमिली मेंबरचा वाढदिवस असेल तर त्याने सकाळी लवकर उठलं पाहिजे. सूर्योदय झाल्यानंतर सकाळी सर्व स्नान संध्या झाल्यानंतर सकाळी घरातील गृहिणीने किंवा ज्याचा कोणाचा वाढदिवस असेल त्याचा आंघोळ झाल्यानंतर जे काही देवपूजा असेल किंवा देवदर्शन असेल किंवा आपला आंघोळ वगैरे सकाळचं सर्व विधी झाल्यानंतर सकाळी सकाळी त्याचं औक्षण केलं गेलं पाहिजे. आता औक्षण करायचं म्हणजे फक्त काही ताट ओवाळलं झालं औ-, औक्षण असं नाही. नुसतं सकाळी सकाळी उठलं आणि औक्षण केलं, ताट ओवाळलं वगैरे असं औक्षण नाही. तर मंडळी, जेव्हा तुम्हाला वाढदिवस साजरा करायचा असेल, भले तुम्हाला मोठा करायचा असेल वाढदिवस, संध्याकाळी जा, हॉटेलमध्ये करा, कुठं तुम्हाला अजून काय करायचं ते करा, परंतु ज्याचा वाढदिवस आहे त्याचं सकाळी औक्षण केलं पाहिजे. आणि औक्षण करताना सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, आपण अक्षदा घ्याव्या. त्या अक्षदा घेऊन एक रामरक्षा म्हटली पाहिजे. आता बऱ्याच वेळाला बघा, सकाळी औक्षण करताना त्याला व्यवस्थित पाटावर बसवावं. ज्याचा वाढदिवस असेल त्याला सकाळी पाटावर किंवा खुर्चीवर त्याला बसवावं, त्याच्यावर अक्षदा टाकाव्यात. गायत्री मंत्राचं संगीत जर तुम्ही लावलं मंडळी तर एक शांत आणि छान असं वातावरण तयार होतं. आणि दुसरी एक महत्त्वाची गोष्ट, जेव्हा वाढदिवस असतो, जेव्हा तुम्ही अक्षदा टाकता त्यावेळेला रामरक्षा म्हटली पाहिजे. जेव्हा तुम्ही रामरक्षा म्हणतात आणि गायत्री मंत्राचं जेव्हा संगीत असं शांत मधुर आपल्याला ऐकायला येतं, एक पॉझिटिव्ह सकारात्मक एनर्जी ऊर्जा तयार होते, एक आनंदी वातावरण तयार होतं. ज्या व्यक्तीचा वाढदिवस आहे त्याला तर आनंद होतो, पण सगळ्यांना आनंद होतो. आणि त्यानंतर दुसरी एक महत्त्वाची गोष्ट, आपण वाढदिवसाला काय करतो, मेणबत्त्या लावतो, मेणबत्त्या विझवतो वगैरे किंवा फुकतो वगैरे, किंवा मेण खरं म्हणजे ही मेणबत्त्या विझवणे वाढदिवसाला मेणबत्त्या विझवणं हे म्हणजे पाश्चात्य किंवा हे बाहेरच्या लोकांचं आहे खरं म्हणजे. वाढदिवस साजरा करताना जेव्हा तुम्ही औक्षण करतात, अक्षदा टाकतात, ज्यावेळेस तुम्ही रामरक्षा म्हणतात किंवा गायत्री मंत्राचा आजूबाजूला संगीतलं सगळं संगीत छान केलेलं असतं, त्यावेळेस तो वाढदिवस साजरा केल्याचा एक आनंद. सगळ्यात महत्त्वाची अजून एक गोष्ट आहे की वाढदिवसाच्या दिवशी ज्याचा वाढदिवस आहे त्याने घरातील वडीलधाऱ्या माणसांच्या पाया पडलं पाहिजे, कारण आपण आशीर्वाद घेतले पाहिजे. दुसरी अजून एक महत्त्वाची गोष्ट आहे की ज्याचा वाढदिवस आहे त्याला वडीलधाऱ्या माणसांनी आशीर्वाद द्यावा किंवा आशीर्वाद रूपी काही ज्याला बक्षीस किंवा काही गिफ्ट वगैरे द्यायचं असेल तर ते वडीलधाऱ्या माणसांनी द्यावं, कारण त्याचा वाढदिवस आहे, त्याच्या आयुष्यामध्ये काहीतरी वाढ झाली पाहिजे, त्याच्या त्याची प्रगती झाली पाहिजे, त्याची धनसंपत्तीत वाढ झाली पाहिजे, त्याचं आयुष्य वाढलं पाहिजे, त्याच्या आयुष्यामध्ये विकास प्रगती अशा काही गोष्टी घडल्या पाहिजे. त्या दिवशी त्या खरं म्हणजे वाढदिवसाचं महत्त्व असतं. हा व्हिडिओ बनवण्याचं हे कारण आहे की आजकाल वाढदिवसाला अशा प्रकारचं स्वरूप आलेलं आहे, मोठमोठ्या पार्ट्या असतात, सकाळी काही ठिकाणी लोकं करतात औक्षण वगैरे, परंतु त्याला ते पाश्चात्यांचं स्वरूप आहे, मेणबत्त्या वगैरे भिजवणं. आपल्या भारतीय संस्कृतीचा जो मेन आणि मूळ उद्देश आहे तो खरं म्हणजे त्या वाढदिवस साजरा करताना कुठेही दिसत नाही. मोठमोठ्या पार्ट्या, भरपूर गोष्टी, खूप आनंद उत्सव साजरा केला जातो, परंतु वाढदिवसाचं जे महत्त्व आहे ते खरं म्हणजे आपण लक्षात घेतलं पाहिजे. भारतीय परंपरेने, भारतीय संस्कृतीनुसार जर वाढदिवस साजरा केला तर मला असं वाटतं की आपली ही संस्कृती टिकली पाहिजे आणि ती संस्कृती जर टिकली तर ती पुढं वाढत राहील आणि पुढच्या पिढीपर्यंत जाईल. नाही तर आज मोठमोठा धांगडधिंगा असतो, आवाज, आणि अशा प्रकारे तो वाढदिवस साजरा केला जातो. काही ठिकाणी दारू, पार्ट्या, खाणं, मटण, काय काय सगळ्या गोष्टी होत असतात. त्यामुळे मंडळी हा व्हिडिओ आज बनवलेला आहे वाढदिवसाच्या संदर्भात, म्हणजे वाढदिवस कसा साजरा करावा, वाढदिवस कसा साजरा केला पाहिजे, भारतीय परंपरेला किती महत्त्व आहे, या गोष्टी थोड्याशा पुढच्या पिढीला कळाव्या. आणि वाढदिवसाची एक आपली साधी परंपरा आहे, तुम्हाला वाढदिवस संध्याकाळी करा, मोठ्या प्रमाणावर साजरा करा, परंतु वाढदिवस साजरा करताना सकाळी मात्र त्याचं औक्षण झालं पाहिजे, ते सूर्योदयानंतर झालं पाहिजे. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट, जर कोणाला संध्याकाळी वाढदिवस साजरा करायचा असेल तर सूर्यास्तापूर्वी त्याचं औक्षण करावं, एवढी मात्र गोष्ट काही लक्षात घेतली पाहिजे. तर मंडळी, हा वाढदिवसाचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि तुम्ही नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.